केस विंचरण्यासाठी प्लास्टिकचा कंगवा न वापरता लाकडी कंगवा वापरावा असा सल्ला तुम्ही बऱ्याचदा बऱ्याच जणांकडून ऐकला असेल. पण लाकडी कंगवा वापरण्याचा खरंच फायदा होतो का? लाकडी कंगव्याचे नेमके फायदे काय? चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर वन, केस गळणं कमी होतं. येस, केस गळण्याची अनेक कारणं असतात, राईट? योग्य पद्धतीने काळजी न घेणं किंवा व्यवस्थित केस न विंचरणं, आणि यासाठी कंगव्याची योग्य निवड करायला हवी. केस जर तुम्हाला सुंदर आणि दाट बनवायचे असतील तर यासाठी कंगवा जो तुमचा आहे तो महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे प्लास्टिकच्या कंगव्याच्या जागी कधीही लाकडी कंगव्याचा वापर करावा, कारण लाकडी कंगव्याचा वापर नेहमी केसांसाठी फायदेशीर ठरतो. नंबर टू, लाकडी कंगव्यामुळे केसांमधला गुंता कमी होतो. येस, प्लास्टिक किंवा मेटलच्या कंगव्याने काय होतं ना, इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, ज्यामुळे केसांमधला गुंता लवकर दूर होत नाही. मग आपल्याला काय करावं लागतं, सीरम किंवा तेल लावून केसांचा जो गुंता आहे तो काढावा लागतो. आता लाकडाचा कंगवा वापरल्यामुळे ना या समस्या उद्भवत नाहीत. लाकडाच्या कंगव्यामुळे काही मिनिटातच केस विंचरले जातात आणि केसांमधला गुंता सुद्धा इझिली निघून जातो, ज्यामुळे केस तुटण्याची समस्या सुद्धा उद्भवत नाही. नंबर थ्री, लाकडी कंगव्यामुळे केस सुद्धा हेल्दी होतात. येस, याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं आणि प्लास्टिकच्या कंगव्याच्या तुलनेत लाकडाच्या कंगव्याने केस व्यवस्थित मॅनेज सुद्धा करता येतात. यामुळे स्कॅल्पमध्ये एक छान मसाज होतो, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन केसांमधलं चांगलं राहतं आणि मग ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहिल्यामुळे स्कॅल्पला चांगलं पोषण मिळतं, ज्यामुळे केसांचं आरोग्य सुधारतं आणि चांगलं राहतं. नंबर फोर, लाकडी कंगव्यामुळे केस सॉफ्ट आणि शायनी होतात. येस, आपल्या स्कॅल्पमधून ना तेल बाहेर येतं, ज्यामुळे केस मॉइश्चराइज्ड राहण्यामध्ये मदत होते आणि केसांमधला कोरडेपणा सुद्धा यामुळे दूर होतो. आता लाकडाच्या कंगव्याने स्कॅल्पमधून निघणारं जे नॅचरल ऑइल असतं ना, ते प्रत्येक भागात अगदी व्यवस्थित पोहोचतं, ज्यामुळे केसांची चमक वाढते आणि तो जो सॉफ्टनेस आहे तो वाढतो, कारण ते जे नॅचरल ऑइल आहे ते केसांमध्ये व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट झाल्यामुळे केसांमधला जो कोरडेपणा आहे तो निघून जातो आणि केसांमध्ये सुंदर अशी शाईन येते, जे प्लास्टिकच्या कंगव्याने होत नाही. त्यामुळे लाकडी कंगवा कधीही उत्तम ठरतो. नंबर फाईव्ह, लाकडी कंगव्यामुळे इन्फेक्शनचा धोका टळतो. येस, आता लाकडाचा कंगवा तयार करण्यासाठी ना अनेक प्रकारच्या लाकडांचा वापर केला जातो. कडुलिंबाच्या लाकडापासून तयार केलेले जे कंगवे असतात ना ते सगळ्यात उत्तम मानले जातात, कारण यामध्ये नॅचरल अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, नॅचरल अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे स्कॅल्प इन्फेक्शनचा धोका कमी करण्यामध्ये मदत करतात. कडुलिंब किंवा चंदनाच्या लाकडाने सुद्धा हे कंगवे बनवले जातात. चंदनाच्या लाकडाने जो कंगवा बनवला जातो ना त्याने केसांना सुंदर असा सुगंध सुद्धा येतो आणि कडुलिंबाच्या लाकडाने जो कंगवा बनवला जातो त्यामध्ये जसं मी आधी सांगितलं अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमचे केस हेल्दी राहण्यामध्ये मदत होते, केसांमध्ये कोणतंही इन्फेक्शन होत नाही. इन्फेक्शन होण्यापासून केसांचा बचाव होतो, ज्यामुळे तुम्हाला डॅन्ड्रफ सारखा त्रास सारखा सारखा होत नाही. अशा पद्धतीने लाकडी कंगवा वापरण्याचे नेमके फायदे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.